नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य आज या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे आणि कुठेतरी या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडायचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता हिवाळा देखील तोंडावरती आला आहे आणि आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची आहे. पण आपल्या समोरील सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे काय, की आपल्याकडे भांडवल कमी आहे, आपल्याकडे जागा कमी आहे, आपल्याकडे अनुभव कमी आहे. मित्रांनो, या सर्व समस्यांचं निदान व निवारण करणारी एक संकल्पना घेऊन आलोय. जर एक वर्ष आपण कळ काढण्यासाठी तयार असाल तर कमी भांडवलात, कमी अनुभवात, कमी जागेत तुम्हाला एक वर्ष उत्पन्न होणार नाही, पण एका वर्षानंतर तुम्हाला कमीत कमी एका महिन्याला म्हणजे दर महिन्याला 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळू शकतो. मग यासाठी काय करायचे, कसं करायचे, तर हे तुम्ही थंबनेल मध्ये वाचलं, टायटल मध्ये वाचलं की अवघ्या 25 गावरान कोंबड्यांपासून जरी आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली तरी देखील एक वर्ष थांबून, एक वर्ष कळ सोसून तुम्ही दर महिन्याला कमावू शकतात. मित्रांनो, कमीत कमी 1 लाखांचा निव्वळ नफा, ते देखील आपल्या घर बसल्या. मग मित्रांनो, संकल्पना फार जबरदस्त आहे. आज आपण आपल्या गावाला, आज आपण आपल्या जन्मभूमीला सोडून दूर दूर जाऊन 8-10 हजार कमावतो. मग अशा परिस्थितीमध्ये बचत पण होत नाही, कसं तरी आजचा दिवस निघतोय. मग विचार करा ना तरुण मंडळींनो, की आज आपण आपल्या गावात आपल्या घरच्यांसोबत राहून देखील या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकता, ते देखील 25 गावरान कोंबड्यांपासून. मग कशा पद्धतीने करायचंय, ही संकल्पना कशी साध्य करायची आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला.
राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय. पण आमच्याकडे भांडवल नाही ना सर एवढं, आमच्याकडे जागा नाही ना सर एवढी, आमच्याकडे अनुभव नाही ना सर एवढा, आम्ही काय करावं सांगा ना. या हिवाळ्यात आम्हाला वाटत होतं की 500-1000 कोंबड्या घ्याव्यात, सुरुवात करावी आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवावा. मित्रांनो हे शक्य आहे, या हिवाळ्यात नाही पण पुढच्या हिवाळ्यात. ते देखील 1000 कोंबड्या घेण्याची आवश्यकता नाही हो, तुम्ही 25 गावरान कोंबड्यापासून सुद्धा कमावू शकतात. मग हे साध्य होऊ शकतंय का? खरंच असं होऊ शकतंय की 25 गावरान कोंबड्यांपासून आपण दर महिन्याला कमावू शकणार कमीत कमी 1 लाखांचा निव्वळ नफा? होय, हे साध्य होऊ शकतंय. हे साध्य आम्ही तुम्हाला करून दाखवणार. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचंय की 25 गावरान कोंबड्या आणि 5 गावरान कोंबडे खरेदी करायचे आहेत आणि त्यासोबत हवा आहे तुम्हाला योग्य मार्गदर्शन. मग कोण देणार तुम्हाला मार्गदर्शन? कोण करणार आपलं त्या ठिकाणी ट्रेनिंग? कोण देणार आपल्याला प्रशिक्षण? मित्रांनो आहोत ना आम्ही. अहो आमचा ट्रेनिंग प्रोग्राम एवढ्या माफक शुल्कावरती आहे की आज चांद्यापासून बांद्यापर्यंत कित्येक जण आमच्या सोबत जोडली गेले, आज शेकडो जण आमच्या सोबत जॉईन आहेत. मित्रांनो आपल्यालाही जॉईन व्हायचं असेल तर फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण जॉईन होऊ शकतात. यासाठी दुपारी 3 ते 8 दरम्यान 8421826262 वर कॉल करा, तात्काळ जॉईन व्हा मित्रांनो. अशी संधी पुन्हा पुन्हा आपल्याला मिळणार नाही. पुन्हा सांगतो जॉईन कसं व्हायचं. दुपारी 3 ते 8 दरम्यान 8421826262 वर कॉल करा. तिथे लखन सर फोन उचलतील. त्यांना म्हणायचं की आम्हाला उदय सरांचं मार्गदर्शन पाहिजे. मग तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतील, तुमचा नाव पत्ता मागून घेतील आणि तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर माझा देतील, जो आहे 8265088460. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा. तुम्हाला तात्काळ मित्रांनो त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल आणि तिथून आपलं काम सुरू होईल. मित्रांनो दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सर मार्गदर्शन करतील आणि दर रविवारी 7 ते 9 तुमची माझी भेट होईल, जिथं मन मोकळं तुम्ही माझ्यासोबत बोलू शकतात. पहिले लेक्चर होईल, मग वेदर बुलेटिन, मग प्रश्न उत्तर होतात, ज्यामुळे मित्रांनो एक सुद्धा शंका तुमच्या मनात राहत नाही आणि खुल्या मनानं आणि मोकळ्या मनानं मग तुम्ही गावरान कुक्कुटपालनाचा स्वीकार करून लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी कमावू शकता. आता बघा कसं करायचंय आपल्याला.
25 गावरान कोंबड्या लागतील मित्रांनो, त्यासोबत 5 गावरान कोंबडे लागतील, त्यासोबत मला पाहिजे 100 अंड्यांची 3 सेमी ऑटोमॅटिक मित्रांनो इन्क्युबेटर, कारण आधुनिक तंत्राशिवाय आपण समोर जाऊ शकत नाही. तो आज काळाची गरज आहे गावरान कुक्कुटपालन, गावरान कुक्कुटपालनाची गरज आहे मित्रांनो इन्क्युबेटर. आता तुमचं म्हणणं असेल सर हे पिल्ले काढणारी मशीन आम्हाला काही कळत नाही, आम्ही कधी वापरली नाही, कुणाकडून घ्यावं, कशी वापरावी. बघा मित्रांनो, आपण स्वतः या मशीन्स डेव्हलप करतो आणि पूर्ण भारतभर पाठवतो. तुम्ही आमच्याकडून मशीनची खरेदी करू शकता. त्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे 8421826262 वर आणि तिथे लखन सर तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करतील व मशीनसोबत कोणत्या सुविधा, अंडे निवडण्यापासून पिल्ले निघेपर्यंत मार्गदर्शन, निघालेल्या पिल्लांचं लसीकरण कशी करायची याची माहिती आम्ही पुरवतो, ब्रूडिंग, फीडिंग या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं आमच्याकडून मोफत पुरवल्या जातात. आणि मग मशीनचे रेट काय काय नाही, कशा पद्धतीनं काम करते, लाईट गेल्यावर काय अडचण आहे का नाही, सगळं विचारून घ्या. त्यानंतर तुमच्या मनाला वाटलं, तुम्हाला पटलं तर खरेदी करणार, तर तुम्ही कुणाकडूनही मशीन घेऊ शकतात, कुणावरही कसल्याही प्रकारची या ठिकाणी अजिबात बळजबरी नाही. तर या माध्यमातून मित्रांनो मशीन खरेदी करायची असेल तर 8421826262 वर कॉल करा. आता 25 गावरान कोंबड्यांचा विचार केला तर 25 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला आपल्याला जी अंडी उपलब्ध होणार ती कमीत कमी 12. यानुसार आपली महिन्याकाठी 360 अंडे कलेक्ट होतील, म्हणजे जमा होतील. त्यापैकी आपण म्हणू बा कधी कमी दिली, जास्त दिली, डॅमेज निघाली, असे 60 अंडे वरचे सोडून देऊ. आपल्याला 12 मिळतं, आपण 10च पकडू. तर 300 अंड दर महिन्याला या ठिकाणी जमा होतील. या 300 अंड्यांना काय करायचं मित्रांनो, जबरदस्त पद्धतीनं साफसूफ करून त्या ठिकाणी इन्क्युबेटरमध्ये टाकायचे. दर महिन्याला 300 अंडे इन्क्युबेटरमध्ये जाणार, त्या माध्यमातून 70 ते 80% दरम्यान आपला रिझल्ट असणार. त्यानुसार 210 ते 240च्या आसपास आपल्याला पिल्लं प्राप्त होणार. आपण कमीत कमी 225 पकडून चालू, पण सगळे पिल्लं टिकतील अशी शक्यता नाही. आणखीन 25 पिल्लं मोठी होईपर्यंत घावली असं गृहीत धरलं तर दर महिन्याला 225 पिल्लं तयार होणार आणि त्यापैकी 200 पिल्लं ही कोंबडी आणि कोंबडे बनणार मित्रांनो. मग एक गोष्ट लक्षात घ्या, दर महिन्याला 200 म्हणजे वर्षाकाठी 2400, म्हणजे ही दिवाळी तर पुढची दिवाळी, हा हिवाळा तर पुढचा हिवाळा. यानुसार गरिबी 100% हटणार, श्रीमंती 100% येणार. धनलक्ष्मी दारासमोर आहे, तिला फक्त आत घ्यायची त्या ठिकाणी जी आहे तजवीज करा मित्रांनो. यानुसार आपण जर बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी 2400 पैकी 100 कमी पकडू, 2000 गावरान कोंबड्या, 300 गावरान कोंबड्या, आपला फार्म एका वर्षात सेटल, सेटअप, तुमचं करिअर सेटल झालं, तुमचं नशीब बदललं, एवढं मात्र या ठिकाणी आपण समजून घ्या. आता उत्पन्न किती होते तुम्हाला एका 2 मिनिटात सांगतो मित्रांनो. 2000 गावरान कोंबड्या असतील तर दिवसाला 900 अंडे मिळतात. 900 अंड्यापैकी तुम्हाला सांगतो 10 रुपयाचा रेट पकडला 9000. बघा काही जण म्हणतील आमच्याकडे 7-8 रुपये रेट आहे, काही जण म्हणतील 10-12. तुमच्याकडे जसा रेट आहे त्याच्यानुसार कॅल्क्युलेशन करा. 9000मधून खाद्य खर्च 2300 रुपये मित्रांनो, 700 रुपयाचं लसीकरण वगैरे असं पकडलं 3000 रुपये, तर 9000तून 3000 खर्च गेला तर 6000 शिल्लक राहतात. आपण 1000 रुपये आणखीन कोणाकडे रेट वगैरे कमी त्यासाठी सोडून देऊ तर 5000चा निव्वळ नफा तुम्हाला मिळणार.
दिवसाला. महिन्याला किती मित्रांनो? मग 1,50,000. त्यातून 50,000 सोडून द्या, फक्त 25 गावरान कोंबड्यापासून एक वर्षभर मेहनत केली, 2000 गावरान कोंबड्या तयार केल्या तर मित्रांनो 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही, ते देखील दर महिन्याला. मग कशाला 8-10 हजारासाठी एवढा ताण घेतात? दुसऱ्यासाठी काम करण्यापेक्षा स्वतःसाठी काम करायला लागा हो. या ठिकाणी आपली बेरोजगारी आपण हटवणार, कुणी येणार नाही की आपली त्या ठिकाणी समस्या सोडवायला. त्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्हाला या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर 4-5 लाख खर्च करू नका. अहो 30-40 हजारात बिझनेस सेटल होतो आणि वर्षभराच्या मेहनतीनंतर हाच बिझनेस तुम्हाला दर महिन्याला 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावून देऊ शकतो. त्यात सुद्धा एक आणखीन गोष्ट मित्रांनो महत्त्वाची काय की आम्ही तुमच्यासाठी काम करत आहोत, तुम्हाला आमचं मार्गदर्शन पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे, म्हणजे डायरेक्टली बोलतो तुम्हाला माझ्यासोबत काम करायचं, माझं मार्गदर्शन पाहिजे, उत्पादनापासून विक्रीपर्यंत एक एक माहिती तुम्हाला पाहिजे. तुम्हाला असा माणूस पाहिजे हक्काचा की तुम्हाला अडचण पडली की तुम्ही त्याला समस्या विचारू शकाल. तर मित्रांनो मी आहे ना, लक्षात घ्या, आयुष्याच्या कोणत्याही परिस्थितीमध्ये कुक्कुटपालनात तुम्हाला अडचण आली तर एक गोष्ट लक्षात ठेवा की मी आहे ना. यानुसार मित्रांनो तुम्ही एकच काम करा, तुम्हाला माझ्यासोबत जॉईन होण्यासाठी अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मिशन मेगा प्रोजेक्ट 500 मध्ये जॉईन होता येईल. त्यासाठी संपर्क साधा दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 वर लखन सरांशी. लखन सर तुम्हाला बाकी इतर गोष्टी समजावून सांगतील. या अंतर्गत दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन, दर रविवारी 7 ते 9च्या दरम्यान माझं मार्गदर्शन, ज्यामुळे मित्रांनो तुमच्या मनात किंतु परंतु राहणार नाही आणि आरामशीर या व्यवसायातून तुम्ही या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकाल. त्यासोबत मित्रांनो तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आपण आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना राबवत आहोत. या संकल्पनेमध्ये जॉईन होण्यासाठी एकच काम करा मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर त्या ठिकाणी आपला नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला मोफत मित्रांनो या ठिकाणी तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो या पद्धतीनं आपली कार्यपद्धती आहे आणि ज्यांना इन्क्युबेटर घ्यायचे ते सुद्धा 8421826262 कॉल करू शकतात. कसा वाटला हा व्हिडिओ? गेम चेंजिंग आहे ना? नशीब पालटणारा आहे ना? मग फार दूर घरापासून काम करण्यापेक्षा घराकडे जाण्याची वाट बघा, घराकडे जाण्याची दिशा आणि दशा ठरवा. 100% तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा घराकडे येण्यासाठी खुणावत आहे. आजपासून स्वतःला बेरोजगार म्हणून घेऊ नका, रोजगार तुम्ही निर्माण करू शकतात विचार केला तर. या व्हिडिओबद्दल, कुक्कुटपालनाबद्दल काहीही समस्या असल्या तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला.
राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.